Good morning all of you. Me Dinesh Zadkhande, माझ्या Dinesh Zadkhande या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील कंत्राटी शिक्षकासंदर्भात एक प्रकारे धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे विधानसभा सदस्य प्रतापभाऊ अडसड यांनी श्री पंकजजी भोयार, शालेय शिक्षण मंत्री, विभाग मुंबई यांना पत्राद्वारे कळविण्यात आले आहे की सन 2024च्या प्राप्त शिक्षक बदली प्रक्रियेत टप्पा 7 रद्द करून त्याऐवजी पेसा अंतर्गत कंत्राटी शिक्षक भरती करण्याबाबत अशा प्रकारचं पत्र प्रतापभाऊ अडसड यांनी पंकजजी भोयार यांना दिलेलं आहे. आणि त्यामध्ये संदर्भ आहे की शासनपत्र क्रमांक दिनांक 15/7/2024, त्यानंतर संदर्भ क्रमांक 2 आहे आणि 3 नंबरचे आहे की आदिवासी समाज विकास संघटना कृती समिती मेळघाट, जिल्हा अमरावती, पत्र क्रमांक 65/2025 आणि दिनांक 23/4/2025. आता या पत्राद्वारे प्रतापभाऊ अडसड यांनी खालीलप्रमाणे हे करण्यात आलेलं आहे, माहिती दिलेली आहे, पत्र पाठविण्यात आलेलं आहे की उपरोक्त संदर्भीय विषयांवर आपणास विनंती करण्यात येते की संदर्भ क्रमांक 3 अन्वये आदिवासी संघटनेने पालघर जिल्ह्याप्रमाणे D.Ed B.Ed धारकांची कंत्राटी शिक्षक भरती करण्याबाबत विनंती केलेली आहे आणि याबाबत शासनाने यापूर्वी संदर्भ क्रमांक 1 व 2 अन्वये कळविली आहे. ही भरती करण्यासाठी 885 उमेदवारसुद्धा उपलब्ध आहे. अशा 885 बेरोजगार अनुसूचित जमातीच्या मुलांना त्यांच्या पेसा भागात सेवेची संधी उपलब्ध होईल करिता आवश्यक व उचित कार्यवाही करावी करिता आपल्या स्तरावरून संदर्भी विषयात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अमरावती यांना आदेशित करण्यात यावे ही विनंती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपले हे जे धामणगाव रेल्वेचे आमदार आहे, विधानसभा सदस्य आहे, यांनी आपले पंकजजी जे भोयार आहे यांना पत्राद्वारे कळविण्यात आलेले आहे की संदर्भ क्रमांक 1 व 2 अन्वये कळविली आहे. ही भरती करण्यासाठी 885 उमेदवारसुद्धा उपलब्ध आहेत आणि अशा 885 बेरोजगार अनुसूचित जमातीच्या मुलांना, मेळघाटातील 885 बेरोजगार अनुसूचित जमातीच्या मुलांना त्यांच्या पेसा भागात सेवेची संधी उपलब्ध होईल करिता आवश्यक व उचित कार्यवाही करावी करिता आपल्या स्तरावर पत्र दिलेलं आहे. आणि यांचा मुख्य उद्देश हा आहे की 2024मध्ये ज्या काही बदल्या प्रक्रिया झालेल्या आहे आणि बदल्या प्रक्रियामधल्या जो टप्पा क्रमांक 7 आहे, तर टप्पा क्रमांक 7 रद्द करून त्याऐवजी पेसा अंतर्गत कंत्राटी शिक्षकांची भरती करण्या संदर्भात हे आपले प्रताप अडसड यांचं हे पत्र आहे. त्यानंतर यांनी पत्र दिल्यानंतर लगेच एक पत्र काढण्यात आलं 23 एप्रिल 2025ला आणि ते पत्र आहे कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासनाचं श्री शरद माकणे साहेबांचं. आणि त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे, उल्लेख करण्यात आलेला आहे की अमरावती जिल्हांतर्गत पेसा क्षेत्रातील रिक्त पदावर स्थानिक अनुसूचित जमातीच्या D.Ed. B.Ed. धारकांना कंत्राटी शिक्षक भरती करण्याबाबत. मित्रांनो, हा कक्ष अधिकारीचा एक पत्र आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना पत्र पाठविण्यात आलेलं आहे की अमरावती जिल्हा अंतर्गत पेसा क्षेत्रात रिक्त पदावर स्थानिक अनुसूचित जमातीच्या D.Ed. B.Ed. धारकांना कंत्राटी शिक्षक भरती करण्याबाबत. म्हणजे जे काही मेळघाटातील D.Ed. B.Ed. धारक असतील त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण न्यूज आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हा पत्र आहे की विषयामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जिल्हा अंतर्गत पेसा क्षेत्रातील रिक्त पदावर स्थानिक अनुसूचित जमातीच्या D.Ed. B.Ed. धारकांना कंत्राटी शिक्षक भरती करण्याबाबत आहे. परंतु याच्यामध्ये एक संभ्रम आहे की हे जे काही संदर्भ दिलेले आहे 1, 2, 3, 4 आणि 5, या पाच संदर्भाचा पूर्ण आढावा घेऊन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आढावा घेऊन ही भरती प्रक्रिया राबवायची आहे. आता हे संदर्भ क्रमांक 1 आणि 2, इथं आपल्याला एक ओळी लक्षात ठेवायची सगळ्यात खालची की पत्र क्रमांक 5 अन्वये केलेल्या मागणीस अनुसरून अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत पेसा क्षेत्रातील रिक्त शिक्षकीय पदे संदर्भ क्रमांक 1 व 2 अन्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार भरण्यासाठी उचित कार्यवाही करण्यात यावी. आता माननीय प्रतापदादा अडसड, विधानसभा सदस्य, धामणगाव रेल्वे यांचे उपरोक्त संदर्भीय पत्र क्रमांक 5 सोबत जोडले आहे आणि माननीय प्रतापदादा अडसड, विधानसभा सदस्य यांनी संदर्भीय पत्रान्वये केलेल्या मागणीस अनुसरून कळविण्यात येते की सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भीय क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये प्राप्त निर्देशाप्रमाणे अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गातील पदांकरिता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्ती करण्यास संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात आली आहे. जेही पेसा क्षेत्रातील CTET, TET आणि ज्यांनी 2022ची जी टेट दिलेली आहे त्यांच्यासाठी हे म्हणजेच पात्र ठरलेल्या उमेदवारांना विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्ती करण्यास संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे जे 2022च्या आधी TET, CTET पात्र आहेत, त्यानंतर ज्यांनी 2022ची टेट दिलेली आहे त्यांना एक प्रकारे इथं एक चांगली संधी मिळालेली आहे की त्यांना विशेष बाब म्हणून प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात आलेली आहे.
सदर 17 संवर्गामध्ये शिक्षक पदाचा समावेश असल्याने संदर्भीय पत्र क्रमांक 5 अन्वये केलेल्या मागणीस अनुसरून अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत पेसा क्षेत्रातील रिक्त शिक्षकीय पदे संदर्भ क्रमांक 1 व 2 अन्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार भरण्यासाठी उचित कार्यवाही करण्यात यावी. आता लक्ष द्या, कारण की इथंच एक प्रकारे संभ्रम निर्माण झालेला आहे की संदर्भ क्रमांक 1 आणि 2 अन्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार भरण्यासाठी उचित कार्यवाही करण्यात यावी. आता संदर्भ क्रमांक 1 आणि 2मध्ये NCTEचं जे काही रूल्स रेग्युलेशन आहे, NCTEचे जे नियम आहे, जे कंडिशन आहे, त्या कंडिशनामध्ये CTET, TET आणि 2022ची जी टेट आहे ती टेट देणं आवश्यक मानलेलं आहे. आणि इथे संदर्भ क्रमांक 1 व 2 अन्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार भरण्यासाठी उचित कार्यवाही करण्यात यावी अशा प्रकारचा हा जो कक्ष अधिकारीचा पत्र आहे त्यामध्ये संदर्भ क्रमांक 1 आणि 2मध्ये NCTEचा जो रूल्स आहे, रेग्युलेशन्स आहेत, ज्या काही CTET, TET आणि ज्या टेट आवश्यक ज्या काही शैक्षणिक अर्हता आहे त्या अर्हता प्राप्त करणं आवश्यक आहे. म्हणून जे काही आपले शिफारस पात्र कॅन्डिडेट असेल त्यांना CTET आणि TET पात्र असणं अत्यावश्यक आहे. जर ते CTET, TET पात्र असतील तेव्हाच त्यांना इथं संधी देण्यात येतील. त्यानंतर हे पेसा क्षेत्रातील शिक्षक भरतीसाठीचे उपोषण आता सुटलेले आहे. आमदार अडसड यांची मध्यस्थी आणि शिक्षण विभागाने मागविले शासनाला मार्गदर्शन. आता शिक्षण विभागाने एक प्रकारे मार्गदर्शन मागविण्यात आलेले आहे की शासनाचा आदेश असतानाही मेळघाटमधील B.Ed D.Ed बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी शिक्षक म्हणून भरती केलेली नाही, त्यामुळे मेळघाटात अनेक पदे रिक्त आहेत. कंत्राटी शिक्षकांची भरती करावी या मागणीसाठी आदिवासी समाज विकास संघटना कृती समितीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर 29 एप्रिलपासून पात्र उमेदवारांसह बेमुदत उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेत 2 मे रोजी आमदार प्रताप अडसड यांच्या पुढाकारातून अखेर शुक्रवारी उपोषण सोडले आहे. आता हे जे आहे अडसड यांची मध्यस्थी आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की शासनाचा आदेश असतानाही मेळघाटमधील D.Ed B.Ed बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी शिक्षक म्हणून भरती केलेली नाही, त्यामुळे मेळघाटात अनेक पदे रिक्त आहेत आणि कंत्राटी शिक्षकांची भरती करावी अशी त्यांची मागणी आहे. त्यांचं आंदोलन उपोषण जिल्हा परिषदेसमोर 29 एप्रिलपासून पात्र उमेदवारासह, म्हणजे जे पात्र उमेदवार आहे ज्यांची TET, CTET आणि 2022मध्ये जे टेटमध्ये प्रविष्ट होते ते पात्र कॅन्डिडेट आहे, NCTEचा रूल्स रेग्युलेशनप्रमाणे आहेत, त्यांच्यासहित बेमुदत उपोषण सुरू केले होते आणि या उपोषणाची दखल घेत आपले जे आमदार आहेत अडसड साहेब यांनी 2 मे रोजी यांच्या पुढाकारातून अखेर शुक्रवारी म्हणजे उपोषण सोडलेले आहे.
पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भातील मुद्द्यावर अडसड यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी चर्चेअंतिम पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता अडसड साहेब आणि आपल्या जिल्ह्यातील जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी आहे त्यांची एक प्रकारे चर्चा घडून आलेली आहे आणि त्या चर्चाच्या माध्यमातून त्यांनी ही जी कंत्राटी शिक्षक भरती आहे D.Ed. B.Ed. वाल्यांची, त्या भरती संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागविण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शिक्षणाधिकारी डॉक्टर अरविंद मोरे यांनी याबाबत आमदार व CO मार्फत या संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागविण्यात येत असल्याने लेखी पत्र दिलेले आहे. आता हे जे आपले आहे शिक्षणाधिकारी डॉक्टर अरविंद मोरे साहेब यांनी पण आमदार व CO मार्फत या संदर्भात शासनाकडे लेखी मार्गदर्शन मागविण्यात असल्याचे पत्र दिलेले आहे. आणि अनुसूचित क्षेत्रातील पेसांतर्गत सरळ सेवेची पदे भरण्याचा शासनाचा आदेश आहे. 23 एप्रिल 2025 रोजी हे आदेश पारित केले आहेत आणि मेळघाटात कंत्राटी शिक्षकांची अनेक पदे रिक्त झाली असून पेसा क्षेत्रातील आदिवासी मुलांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. शासनाच्या आदेशानुसार पेसा क्षेत्रातील रिक्त पदांवर स्थानिक अनुसूचित जमाती संवर्गातील D.Ed. B.Ed. धारकांची नियुक्ती करावी लागते. यानुसार अंमलबजावणी होत नसल्याचा भावना उपोषणकर्त्यांनी व्यक्त केल्या होत्या आणि 2024-25मध्ये शासन प्रशासनाकडून शिक्षकांची ऑनलाईन बदली प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मेळघाटमधून बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करून तसेच बिगर पेसा क्षेत्रातील बदली झालेल्या शिक्षकांना पेसा क्षेत्रात पाठविण्यात येऊ नये, कारण बदली झालेल्या सपाटी भागातील शिक्षक पेसा क्षेत्रात रुजू झाल्यास मेळघाटातील D.Ed. B.Ed. बेरोजगार उमेदवार कंत्राटी शिक्षक पदापासून वंचित राहतील. त्यामुळे तातडीने पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती घेण्याची मागणी बेरोजगार उमेदवार उपोषण सुरू केले होते. अखेर यांची दखल घेत अडसड यांच्या मध्यस्थीने यावर तोडगा काढला आणि या संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागविण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही जी कंत्राटी भरती आहे, ही कंत्राटी भरती प्रक्रियेसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आपले जे धामणगाव रेल्वेचे विधानसभा सदस्य आहे यांच्या माध्यमातून चर्चा घडून आलेली आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या संदर्भात शासनाकडून एक प्रकारे मार्गदर्शन मागितलेले आहे की कशा प्रकारे भरती करण्यात यावी. आणि हे जे अडसड साहेबांचं म्हणणं होतं की हे जे बदल्या करून मेळघाटामध्ये जे सेवा देण्यासाठी येत आहे ते तात्काळ थांबविण्यात यावं आणि यांच्या जाग्यांवर हे जे बेरोजगार D.Ed. B.Ed. धारक आहेत अनुसूचित जमातीचे उमेदवार त्यांना घेण्यात यावं. याच संदर्भात आता CO madam शासनाकडे त्यांनी एक प्रकारे मार्गदर्शन मागितलेलं आहे. आता आपल्याला समोर पाहायचं आहे की काय होणार. आणि CO मॅडमचं म्हणणं आहे की ह्या काही जागा आहेत, ह्या जागा पेसा क्षेत्रातील स्थानिक लोकांच्याच आहेत आणि त्याच्यामुळे ह्या बदल्या करून जे बदल्या करून सेवा देण्यासाठी जे शिक्षक येत आहे, ते त्यांची जी नियुक्ती आहे ती प्रतिनियुक्ती होत आहेत. कारण की जेव्हाही सुप्रीम कोर्टाचा, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागणार तेव्हा हे शिक्षक पुन्हा त्यांच्या जागेवर जातील. म्हणून कोणत्याही प्रकारे ताण घ्यायची एक प्रकारे परिस्थिती नाही, म्हणजे ह्या जागा स्थानिक लोकांच्याच आहे अशा प्रकारे त्यांचं स्टेटमेंट आहे. म्हणून कोणत्याही प्रकारे टेन्शन न घेता जे विद्यार्थी जे शिक्षकाच्या म्हणजे शिफारस यादीमध्ये आहे त्यांनी त्यांची जी काही CTET आणि TET जी परीक्षा आहे ती TET परीक्षेची तयारी करावी असं एक प्रकारे त्यांचं म्हणणं आहे. म्हणून माझी एक विनंती आहे की जे शिफारसपात्र विद्यार्थी आहेत, कंत्राटी शिक्षकांच्या याच्यावर आहेत की त्यांनाही असं वाटत आहे की आपण पण मेळघाटामध्ये सेवा द्यावी, त्यांनी NCTEचा रूल्स रेग्युलेशन्सप्रमाणे आपल्या ज्या काही निकष असतील त्या निकष पूर्ण कराव्या. कारण की जर निकष पूर्ण केल्या तर आपली नियुक्ती इथं होणं आवश्यक आहे आणि इथं नियुक्ती आपली होईलच यामध्ये कोणतंही दुमत नाही. म्हणून CO मॅडमचंही म्हणणं तसंच आहे आणि आपले हे जे अळसड साहेब आहे, अळसड साहेबांनी म्हटलेलं आहे की NCTEचं जे काही निकष असतील, जे काही बेसिक तुमचं अर्हता असतील ती अर्हता प्राप्त करणे तुमचं आवश्यक आहे. अशा प्रकारे आता ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये CTET exam होणार आहे, म्हणून आपल्याजवळ एक संधी उपलब्ध आहे. म्हणून चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा आणि पुढील काळासाठी आपली शिक्षक म्हणून एक प्रकारे आपल्याला सेवा देण्यासाठी संधी मिळेल याच्यासाठी मी एक प्रकारे हे CTETचा अभ्यास चांगल्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर एक प्रकारे तुम्हाला शिक्षक होण्यापासून कोणीही थांबू शकणार नाही. धन्यवाद.